गडहिंग्लज शहरातील धोकादायक होर्डींग्ज दोन दिवसात हटवा, अन्यथा मनसे स्टाईलने ते उखडून फेकू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दिलाय मुख्याधिकाऱ्यांना निवेदनातून इशारा. मुंबईत घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज शहरातील धोकादायक होर्डींग्ज दोन दिवसात हटवा, अन्यथा ते मनसे स्टाईलने उखडून फेकू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांना निवेदनातून देण्यात आलाय. मनसेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नागेश चौगले यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना हे निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की शहरातील दसरा चौकातील बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या आवारातील होर्डिंग्जवरील फलक उतरवण्यात आले, मात्र त्याचे सांगाडे अद्यापही त्याच स्थितीत उभे आहेत. कदाचित हा मामला थंड होण्याची, त्यावरील निर्बंध शिथिल होण्याची अथवा परवानगी मिळण्याची संबंधित होर्डिंगधारक वाट पाहत असावेत. मात्र दसरा चौक हा नेहमी गजबजलेला चौक असून ते होर्डिंग बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या आवारात आहेत. त्याशिवाय त्याच्या खालीच नगरपालिकेच्या मालकीचे व्यावसायिक दुकानगाळे आहेत. अशा स्थितीत एखादे होर्डिंग कोसळलं तर मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळं तेथील कुठल्याही होर्डिंगला परवानगी देण्यात येऊ नये. शिवाय आता असलेले होर्डिंगचे सांगाडे तात्काळ काढून टाकण्यात यावेत. यासाठी संबंधितांना दोन दिवसाची मुदत आम्ही देत आहोत. होर्डिंगचे सांगाडे तिथून काढले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या मनसे स्टाईलने ते होर्डिंग तिथून उखडून टाकू.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये होर्डिंग पडून एक सतरा जण मृत्युमुखी झाले. त्याच धर्तीवरती गडहिंग्लज शहरात सुद्धा बेकायदेशीर आणि अनाधिकृत असे होर्डिंग आहेत. या ठिकाणी आज नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेले आहे की हे जे अनाधिकृत असतील किंवा अधिकृत असतील, ज्या ठिकाणी अधिकृत आहे त्या ठिकाणी जर वर्दळ जास्त असेल किंवा त्या ठिकाणी जर धोकादायक असेल तर तेही होर्डिंग काढून घ्यावं असं आम्ही नगरपालिकेच्या आदरणीय शिवना आता पत्र दिलेलं आहे. जर येणाऱ्या दोन दिवसामध्ये ही अनाधिकृत आणि अधिकृत ही होल्डिंग जर काढली नाहीत तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने होल्डिंग उघडून काढल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धमकी समजा किंवा सूचना समजा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी चौगले यांच्यासह महाराष्ट्र विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे, शहराध्यक्ष केपान्ना कोरी, शहर उपाध्यक्ष अभिजित देसाई, संदीप कुरबेट्टी आदी उपस्थित होते.